कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा परिणाम हा फक्त पद मिळवण्यात होत नाही बरं का, तर स्थानिक विकासाच्या योजना आणि निधीच्या वाटपावरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळे जिल्हा परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका नेहमीच महत्त्वाच्या असतात आणि या रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवरच नगरपालिकेच्या या स्पेशल सिरीजमध्ये आज आपण बोलणार आहोत लातूर जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या नगरपालिका आणि त्यांचा राजकीय अभ्यास. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. लातूर कधी काळी देशमुख यांचा म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला काँग्रेसचाही बालेकिल्ला. हळूहळू यावर सगळ्याच पक्षांचं वर्चस्व वाढत गेलं. लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वेध सगळ्यांनाच लागलेत. लातूर पॅटर्नसह लातूर जिल्ह्यातील प्रत्येक निवडणुका चर्चेत येतात आणि अशात आता लातूरमधील महत्त्वाच्या नगरपालिका, नगर परिषदे यांच्या आरक्षणाची सोडतही झाली. त्यातील प्रमुख पालिका परिषदा यांच्याबद्दलच आपण बोलूयात. त्यापूर्वी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. लातूर, उदगीर आणि चाकूर या तीन तालुक्यात आगामी नेतृत्व तयार होण्याच्या दृष्टीनं जोरदार राजकीय हालचालींची शक्यता आहे. आता आपण बोलूयात अहमदपूर नगरपालिकेबद्दल. अहमदपूर नगरपालिकेसाठी बारा प्रभागातून पंचवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. नगराध्यक्ष पद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं शहरातील अनेक नवीन इच्छुक पुढे येण्यास उत्सुक आहेत. यावेळची निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता आहे. अहमदपूरमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अटीतटीची लढाई होऊ शकते. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचं होमपेज असलेलं अहमदपूर या ठिकाणी महायुतीतर्फे डॉक्टर वैभव रेड्डी, अभय मिरकले यांची नावं चर्चेत आहेत. महाविकास आघाडीतर्फे राहुल शिवपूजे किंवा एखादा मुस्लिम उमेदवार दिला जाऊ शकतो. काँग्रेसतर्फे किंवा तिसऱ्या आघाडीतर्फे कलमुद्दीन अहमद माजी उपना उपनगराध्यक्ष हे सुद्धा इच्छुक आहेत. आता बोलूयात उदगीर नगरपालिकेबद्दल. उदगीर नगरपालिका नगराध्यक्षपद खुल्या महिलांसाठी राखीव झाले, पण इथं खऱ्या अर्थानं माजी मंत्री व विद्यमान आमदार संजय बनसोडे विरुद्ध माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्यात पुन्हा एकदा नगरपालिका निवडणुकीवरून संघर्ष पाहायला मिळणार आहे. खरं तर उदगीर येथील नगरपालिकेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाल्यानंतर अनेक इच्छुकांच्या प्रभागांच्या आरक्षणाकडे लक्ष लागून होतं. वीस प्रभागातील चाळीस जागांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली, त्यामुळे इच्छुकांना धक्का बसलाय. सोडत निघाल्यानंतर इच्छुकांनी कागदपत्र गोळा करण्यास धावपळ सुरू केली आहे. विशेषतः माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे यांचा प्रभाग तसेच उपाध्यक्ष सुधीर भोसले यांचा प्रभागही राखीव झाला. तसेच इतर काही माजी नगरसेवकांनाही नवीन प्रभागाचा शोध घ्यावा लागणार आहे. शिवाय उदगीरमध्ये एम I am पक्षाचं चांगलं प्राबल्य आहे. मागच्या दोन हजार सतरा मध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांच्या पक्षानं उमेदवाराला लक्षणीय मतं पडले होते आणि काही नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळं त्यांच्या पक्षाच्या भूमिकेकडे यावेळी लक्ष लागणार आहे. यंदा नगरपालिका निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एम I am आपली ताकद दाखवू शकतो. एम I एमचे जिल्हा अध्यक्ष तहार हुसेन यांनी सांगितले की भाजप सारख्या जातीवादी पक्षांना नगरपालिकेत सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार काँग्रेस, समाजवादी यांसारख्या पक्षांनी, समविचारी पक्षांनी एकत्र येण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी सर्वांना आम्ही बैठकीसाठी आमंत्रणही दिले. जर सर्वजण एकत्र येत असतील तर आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढू, असंही ते म्हणाले. आता काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. औसा नगरपालिका. औसा नगरपालिकेच्या अकरा प्रभागातील तेवीस जागांच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. या आरक्षण सोडतीमुळे बारा जागांवर महिलांना संधी मिळणार आहे, तर सहा ठिकाणी ओबीसींना प्रतिनिधित्व करता येणार आहे. तीन जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. पालिकेवर जवळपास साडेतीन वर्षापासून प्रशासक राज आहे, त्यामुळे निवडणुकीकडे लक्ष लागून होतं. भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांनी नुकतंच महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं सोबत यावं असं आवाहन केले. त्यामुळे आगामी काळात औसामध्ये ते एकत्र लढतील की राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अफसर शेख हे स्वतंत्र चूल मांडून लढतील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. त्यामुळे औसाची निवडणूक रंजक ठरणार आहे. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे निलंगा नगर परिषद. निलंगा नगर परिषद नगराध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी खुलं झाले, त्यामुळे निलंगामध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचा वर्चस्व असणार आहे. निलंगा पालिकेचं नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गात सुटल्यानं यंदाची निवडणूक रंगतदार होणार आहे. दरम्यान नगरपालिकेच्या अकरा प्रभागांच्या बावीस जागांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आले. या सोडतीमुळे दिग्गजांना धक्का बसला असून आता नवीन प्रभागातून निवडणूक लढवावी लागणार असल्याचं दिसून येते. निलंगा परिषदेतील सर्वसाधारणसाठी सहा जागा, सर्वसाधारण महिलांसाठी सात, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीन, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला तीन, अनुसूचित जाती दोन, अनुसूचित जाती महिला दोन असं आरक्षण जाहीर झाले. नवीन प्रभाग रचनेमुळे अनेक दिग्गजांचे प्रभाग बदललेत. शिवाय प्रभाग आरक्षित झाल्यानं इच्छुकांची चिंता वाढल्याचं पाहायला मिळते. मागील निवडणुकीतील नागरिकांचा मागास प्रवर्गातून नगराध्यक्षपदी विराजमान झालेले भाजपाचे बाळासाहेब उर्फ श्रीकांत शिंगाडे यांनी यशस्वी कारकीर्द राबवून अध्यक्षपदाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय. वीरभद्र स्वामी, माजी नगराध्यक्ष विजयकुमार पाटील, माजी उपनगराध्यक्ष अविनाश रेशमे, माजी सभापती ईश्वा पाटील, विनोद आर्य, रवी फुलारी, सुमिन इनानी, विलास सूर्यवंशी, वंचित आघाडीचे मंजुषा निंबाळकर, हिरालाव निंबाळकर, अजित निंबाळकर, धम्मानंद निंबाळकर, मंचक पांचाळ, मोहम्मद पठाण, किशोर लंगोटे, सुमंत हाडोळे, विष्णू ढेरे यांच्यासह सर्व पक्षाच्या पदाधिकारी हे कोणत्या वार्डातून उभे उभे राहतात याकडे लक्ष लागले. आता बोलूयात रेणापूर नगरपंचायतीबद्दल. रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष कामाला लागलाय. रेणापूर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित कार्यकर्ता बैठकीस माजी आमदार धीरज पाटील यांनी उपस्थित राहून पदाधिकारी व कार्यकर्ता यांच्याशी संवाद साधलाय. जनतेने नेहमीच काँग्रेस विचाराला साथ दिले. नागरी समस्यांसाठी काम करत असताना होऊ घातलेल्या रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेसची सत्ता आणण्यासाठी आम्ही सारे प्रयत्नशील आहोत असं यावेळी ते म्हणाले होते.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात एक लोकप्रतिनिधी म्हणून रेणापूर नगरपंचायतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी आणून विविध वॉर्डाचा विकास केला. हे काम करत असताना भेदभाव न करता जनतेच्या हिताला आम्ही प्राधान्य दिले. होऊ घातलेली रेणापूर नगरपंचायत निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीने लढवणार असून काँग्रेस विचाराचा अध्यक्ष व सदस्य निवडून आणण्यासाठी ठाम निर्धार आम्ही सर्वांनी यावेळी केला. तर रेणा असंही ते म्हणाले. तर रेणापूर नगरपंचायतीमध्ये आमदार कराड व माजी मंत्री अमित देशमुख यांच्यात वर्चस्वाची लढाई होणार आहे असं दिसून येते. त्यामुळे लातूरमधील या प्रमुख लढतींबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या आमच्या सिरीज बद्दल तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका. तुमच्या गावात काय आहे, नगरपंचायत, नगर परिषद की नगरपालिका, हेही आम्हाला आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.